रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
Maharaj Jadhav, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक ॲडव्होकेट संजयराव काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती माझे मित्र निवृत्ती शेठ काळे, आपल्या पतसंस्थेचे chairman Sadashiv Gorchate, vice chairman Savkar Sheth Pingat, Gajanan Nana Gode, Sambhaji Sheth Chavan, Pandurang Babarao Gadge, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व संस्थेचे सर्व संचालक मंडळ, सर्व सल्लागार, ज्यांनी माझ्या अगोदर भाषण केलं ते श्री हरिभक्तपरायण विजय महाराज खाडे, विजय गाडगे साहेब, उपस्थित सर्व निमगाव सावा परिसरातील सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, एक अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजाला, लोकांना आपलीशी वाटणारी ही पतसंस्था काही दिवसापूर्वी सावकार आणि सदांना माझ्याकडे आले आणि मला सांगितलं की निमगाव सावा गावाचा आम्ही सर्वे केला आणि आम्हाला इथं शाखा सुरू करायची. तर ताबडतोबीनं त्या ठिकाणी आम्ही चर्चा करून जागा त्यांना सुचवली, जागा त्यांनी पाहिली, जागा पसंत झाली, सगळं फर्निचरचं काम झालं आणि आज प्रत्यक्ष मूर्ती मंत रूपामध्ये शाखा आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी दिसत आहे. सावकार शेठने आपल्या प्रास्ताविकामध्ये या संस्थेच्या स्थापनेपासून 25 वर्षामध्ये ते जे काही संस्थेने दिमागदार कामगिरी, वैभवशाली कामगिरी करून दाखवली, त्या सगळ्या कामगिरीचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये या ठिकाणी केला. आणि निमगाव सावा गावामध्ये याची सातवी शाखा आज मोठ्या वैभवामध्ये आणि दिमागदार पद्धतीनं उभं त्या ठिकाणी उद्घाटन होऊन आपल्या ग्रामस्थांच्या परिसराच्या सेवेसाठी येणार आहे. खाडे महाराजांनी उल्लेख केला, भाऊंनी उल्लेख केला, विजय गाडगे साहेबांनी उल्लेख केला की एखाद्या गावामध्ये ज्यावेळेला भौतिक सुविधा मोठ्या प्रमाणावरती निर्माण होतात त्यावेळेला आपोआप त्या गावामध्ये समृद्धी किंवा प्रगती त्या गावाची होत असते. एकेकाळी ST स्टँडवरती 2 लिंबाची झाडं असणारं निमगाव सावा गाव आणि आज वैभवाच्या शिखरावर पोहोचलेलं निमगाव सावा गाव पाहिल्याच्या नंतर ज्या ज्या लोकांनी 30 वर्षापूर्वी निमगाव सावा गाव पाहिलं आणि ज्या लोक आता ते गाव पाहतात त्यांच्या मनामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी हे पक्कं झालेलं आहे की आज गावची प्रगती, गावचा विकास हा एक वेगळ्या दिशेनं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि या सगळ्या विकासाचे शिल्पकार जर कोण असतील तर आपल्या तालुक्याचे माजी आमदार वैकुंठवासी वल्लभशेठ बेनके साहेब आणि महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब हे दोन नेते भरभक्कमपणे माझ्या पाठीमागे उभे राहिले काळेसाहेब. आणि जवळपास 40 वर्षे या परिसरामध्ये मी काम करतोय. जवळ 37 वर्षापूर्वी या गावच्या सरपंच झाल्यापासून अगदी आजपर्यंत कधी सत्ता होती, कधी सत्ता नव्हती, पण मी काम करत राहिलो. कामामध्ये कधी मागं पडलो नाही. कधी बेनके साहेबांकडे गेलो, वळसे पाटील साहेबांकडे गेलो, रिकाम्या हाताने त्यांनी कधी त्या ठिकाणी आम्हाला पाठवलं नाही. काही ना काही देत राहिले. नंतर तर अतुल शेठ आमदार झाले मागच्या 19मध्ये. अतुल शेठ बेनके साहेबांनी तर इतकं भरभरून आपल्या भागाला आणि गावाला दिलं की ते त्या ठिकाणी शब्दामध्ये एकच गोष्ट मी तुम्हाला फक्त सांगणार आहे की हा जो पारगावतर्फे आळी आणि जुन्नर हा जो रस्ता आहे, हा रस्ता आपल्या या परिसराला मिळण्यामध्ये सिंहाचा वाटा जो कोणाचा असेल तो अतुल शेठ बेनके साहेबांचा आहे. तालुक्यामध्ये साहेबांना एक रस्ता सुचवायचा होता. नागपूरचं हिवाळी अधिवेशन होतं 2018चं आणि त्या सॉरी 2023चं, आणि त्या अधिवेशनामध्ये आमदार साहेबांनी मला फोन केला आणि मला विचारलं की पवार साहेब, मला तालुक्यामध्ये एक मोठा रस्ता आता मंजूर करायचा आहे, अजितदादा मला पैसे देणार आहेत, तर तुम्ही एखादं नाव मला तुमच्या डोळ्यासमोर असेल तर सांगा. तर मी साहेबांना फोनवरती हेच विचारलं की साहेब, तुमच्या डोळ्यासमोर कुठले रस्ते आहेत घ्यायचे? तर ते म्हटले शहाजी पवारांकडे यादी आहे, त्याच्याकडनं तुम्ही यादी घ्या आणि त्या रस्त्यामध्ये तुम्ही एक नाव मला सांगा. शहाजी पवार त्यावेळेला ऑन ड्युटी होते, त्यांचा माझा 10:30 10:45ला त्यांचा फोन मला लागला आणि मग त्यांनी मला यादी पाठवली आणि रात्री 11:45 वाजता मी बेनके साहेबांना फोन करून सांगितलं की साहेब, पारगावतर्फे आळे, औरंगपूर, निमगाव सावा, सुलतानपूर, शिरोली, भोरवाडी, नगदवाडी, येडगाव, विघ्नहर कारखाना, जुन्नर हा रस्ता त्या ठिकाणी आपण जर घेतला तर हा तालुक्याचा मध्यभागातून जाणारा आणि जवळपास 13 ते 14 गावं या रस्त्यावरती जोडणारा एक मध्यवर्ती रस्ता आहे. हा रस्ता घ्यावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. 11:45 वाजता आमदार साहेबांना रात्री मी फोन केला आणि आमदार साहेबांनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही मला सांगितलंय, मी त्या ठिकाणी त्याचा योग्य पद्धतीने विचार करतो. आणि दुसऱ्या दिवशी 10:30 10:45 वाजता बेनके साहेबांचाच मला फोन आला, पवार साहेब तुमचा रस्ता घेतलेला आहे आणि या रस्त्याच्या कामासाठी 350 कोटी रुपये त्या ठिकाणी आपण मंजूर केलेले आहेत आणि आता हा रस्ता या ठिकाणी काम सुरू आहे. काळे साहेब, आमदार साहेबांनी इतकं मोठं या तालुक्यामध्ये, मला वाटतं तालुक्यामध्ये एवढं मोठं काम हे फक्त पहिल्यांदा एवढं मोठं काम तालुक्यामध्ये आलेलं आहे की हा रस्ता एवढा मंजूर झाला, सगळे अधिकारी सर्वे करणारी टीम आली आणि सर्वे करताना कुठल्या का गावामध्ये कशा पद्धतीने रस्ता जाणार आहे हे सगळं त्या ठिकाणी आम्ही समजावून घेतलं. आणि निमगाव सावा गावामध्ये हा जो रस्ता आहे हा जवळपास इकडं पाठीमागच्या बाजूला मंचर बेल्हे रस्ता ज्या आणि नारायणगाव रस्ता ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या रस्त्यापासून पुन्हा पुढे गेल्याच्या नंतर बेल्ह्याकडे एक रस्ता जातो, एक रस्ता शिरूरकडे जातो. हा जवळपास 1300 किलोमीटर लांबीचा जो रस्ता आहे हा रस्ता 6 पदरी करायचा असा प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही, किशोर घोडे आपले सरपंच होते, आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या समोर ठेवला आणि त्याला ताबडतोब त्यांनी मान्यता दिली, त्याप्रमाणे सर्वे झाला. आता इथं गावठाणमध्ये मध्ये आता डिवायडर असणारे, पलीकडच्या बाजूने दोन पदरी आता कॉन्क्रिटीकरण झाले, तिच्या पलीकडच्या बाजूला बंदिस्त गटर आणि मधल्या भागामध्ये पेविंग ब्लॉक बसवणार आणि पुन्हा या बाजूला दोन पदरी, या बाजूला पुन्हा पेविंग ब्लॉक आणि पुन्हा बंदिस्त गटर, असा एक भव्यदिव्य असा रस्ता गावाच्या वैभवासाठी त्या ठिकाणी निर्माण झाला. आणि हा रस्ता झाल्यामुळे इथं निश्चितपणे सगळ्या व्यावसायिकांची, जे व्यावसायिक उद्योगाच्या गावामध्ये कार्यरत आहेत, या सगळ्यांची भरभराट आणि प्रगती या ठिकाणी होईल. इथं विजय शेटनी सांगितलं की अनेक प्रकारचे आमदार साहेब इथं व्यावसायिक खता असो, औषधाची दुकानं असू दे, मेडिकल स्टोअर असू दे, मेडिकल व्यवसाय असू द्या, किराणा असू द्या, कापड असेल, कापड दुकान इथं आमचे रामकृष्ण हरी क्लॉथ सेंटर आणि सुवर्ण कलेक्शन दोन मोठमोठी दुकानं गावामध्ये आहेत. रामकृष्ण हरी क्लॉथ सेंटर हे जवळपास 9 गुंठे जागेमध्ये त्या ठिकाणी ते दुकान आहे. आणि सुवर्ण कलेक्शनसुद्धा तुम्ही जाऊन पहा की तिथं सतत गिराईक त्या ठिकाणी दुकानामध्ये असतं. याचं कारणच हे असतं की कुठल्याही गावामध्ये व्यापार उद्यम जर वाढायचा असेल तर भौतिक सुविधा त्या गावामध्ये पहिल्या निर्माण झाल्या पाहिजेत. त्या निर्माण एकदा केल्या की त्या ठिकाणी आपोआप ते सगळे व्यवसाय गावामध्ये आले. अनेक बाहेरगावचे लोक या ठिकाणी येऊन आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रयत्न करतात. आणि मग साई कृपा नागरी सहकारी पतसंस्था याच्यामध्ये आली, हे त्यांनी सगळं मार्केट शोधलं आणि आता या संस्थेची या माध्यमातून निश्चितपणे प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. एक असं एक वेगळ्या प्रकारचं फील या गावामध्ये आल्याच्या नंतर आपल्या सगळ्या लोकांना वाटणार आहे. त्यामुळं अजूनही अनेक व्यावसायिक म्हणजे पतसंस्था तर येतीलच येतील, फक्त काळेसाहेब एकच मागणी आमची तुमच्याकडं अनेक वर्षापासूनची राहिलेली आहे. मी पारगावमध्ये पण उल्लेख केला, पतसंस्था भरपूर आल्या, बँक ऑफ महाराष्ट्र गावामध्ये आहे, फक्त पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा आमच्या गावामध्ये नाही. हे शल्य आमच्या सगळ्या ग्रामस्थांना आहे. कारण इथं भीमाशंकरचं कारखान्याचं ऑफिस आहे, विघ्नहर कारखान्याचं इथं ऑफिस आहे आणि दोन्ही कारखान्यांचे ऑफिस इथे मोठ्या प्रमाणावरती ऊस उत्पादन करणारे शेतकरी या ठिकाणी आहेत. त्यामुळं आम्हाला PDC बँकेला पारगावला जावं लागतंय, काही लोकांना बोरीला जावं लागतंय, कधी आम्हाला बेल्याला जावं लागतंय, कधी पिंपळवंडीला, कधी नारंगावला, असं अनेक वेळा आमचं गाव इकडं तिकडं जोडलेलं होतं. पण आता आमची एक गावच्या म्हणजे गावचा विकासाची जो शेवटचा टप्पा आहे तो पूर्ण कधी होईल तर तो फक्त पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा आमच्या गावामध्ये झाली की आम्हाला वाटून आमच्या गावचा 100% विकास झाला. तर ती होईपर्यंत आमचा विकास अपूर्ण आहे असं या ठिकाणी माझं मत आहे. तुम्हाला मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाहीरपणे विनंती करतो, आमदार साहेबांनी पण आपल्याशी त्या ठिकाणी पारगावच्या कार्यक्रमाच्या मध्ये बोललेले आहेत आणि मला खात्री आहे की काळेसाहेब एक अतिशय दूरदृष्टी असणारं हे नेतृत्व आहे. पुढं पुढची 50 वर्ष, पुढची 25 वर्ष तालुक्याला काय गरज आहे, मार्केट कमिटीमध्ये पुढच्या 50 वर्षानंतर, 10 वर्षानंतर काय परिस्थिती येणार आहे, पहा तुम्हाला मी सांगतो. शिवाजीराव काळे साहेब ज्यावेळेला मार्केट कमिटीचे सभापती होते, बँकेचे डायरेक्ट, काळेदादा कधी सभापती झाले नाही, पण त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मार्केट कमिटी आपली चालली. नारंगावला एवढी मोक्याची जागा त्यावेळेला खरेदी करून ठेवली, बेल्यामध्ये जागा घेतली, आळेफाट्याला जागा घेतली, ओतूरला जागा घेतली. आता तिथली 1 इंच जागा घ्यायची म्हटलं तर कोट्यवधी रुपये लागतात. याला दूरदृष्टी असणारं नेतृत्व असावं लागतं आणि ती दूरदृष्टी काळेसाहेब तुमच्यामध्ये आहे. त्यामुळं आम्हाला 100% खात्री आहे की आमची बँक आता होणार आणि ती करल्याशिवाय तुम्ही स्वस्त बसणार नाही, असा सुद्धा मला या ठिकाणी विश्वास आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि या अत्यंत दैदिप्यमान अशा पतसंस्थेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने एवढ्या मोठ्या संख्येने आज सर्व ग्रामस्थ, पाहुणे मंडळी, सगळे विविध संस्थांचे सर्व पदाधिकारी आलेले आहेत. आपल्या सगळ्यांचं मी निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक मनपूर्वक स्वागत करतो. या संस्थेच्या वाटचालीसाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो. धन्यवाद.